Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवले आहे खमंग अशी कांद्याची पात. आजची ही कांद्याची पात मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवली आहे आणि वेगळे वेगळे पदार्थ वापरून बनवली आहे, पण खायला खूपच भन्नाट आणि खूपच खमंग झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही कांद्याची पात मी आज मातीच्या तव्यामध्ये बनवलेली आहे. मातीच्या तव्यामध्ये ही कांद्याची पात बनवल्यानंतर याची टेस्ट खूप खूप खमंग अशी लागते, कारण माती आणि कांदा यांचं खूप अतूट असं नातं आहे. त्यामुळे जी पात आपण का जी कांद्याची पात आपण या मातीच्या भांड्यात बनवतो ती खायला खरंच खूप रुचकर आणि खूपच टेस्टी अशी लागते. चला तर मग झटपट आपण ही रस रेसिपी पाहूयात. ज्या व्यक्तीला भूकही नसेल तीही व्यक्ती आरामात दोन भाकरी नक्कीच खाईल एवढी ही पात टेस्टी अशी होते. चला तर मग सुरुवात करूयात. या ठिकाणी मी खापराचा तवा जो आहे तो गरम करून घेतला आहे. मातीच्या भांड्याला आमच्याकडे खापर असे म्हणतात आणि त्यामध्ये दोन अंडी जी आहेत ती टाकली आहेत. अंडी टाकल्याबरोबरच मी थोडेसे मीठही ॲड केले आहे. आपल्याला तेलामध्ये ही अंडी छानपैकी फेटून घ्यायची आहेत किंवा आपण भुर्जी जशी करतो त्याप्रमाणे करून घ्यायची आहेत आणि हे अंड एका प्लेटमध्ये लगेच काढूनही घ्यायचं आहे. आता त्याच तव्यामध्ये मी थोडासा टोमॅटो ॲड केला आहे. अर्धा टोमॅटो फक्त कट करून घेतला आहे. कांद्याची पात बनवत आहोत म्हणून मी कांदा ॲड केला नाही. त्यानंतर त्यानंतर मी दुपारच्या जेवणामध्ये केलेली खोबऱ्याची चटणी आहे ती वापरली आहे. ही चटणी शिल्लक राहिलेली होती आणि खोबऱ्याच्या खोबऱ्याची जी चटणी आपण ज्या पद्धतीने बनवतो ती चटणी जर वापरली तर कांद्याच्या या पाथीला खूप छान अशी टेस्ट येते. म्हणून मी या ठिकाणी मुद्दामच थोडीशी चटणी साईडला काढून ठेवली होती आणि ती खोबऱ्याची चटणी मी आता यामध्ये टाकली आहे. चटणी आपल्याला एक ते दीड मिनिट छानपैकी परतून घ्यायची आहे. कांद्याची पात छानपैकी धुवून कट करून घेतली आहे. साधारणपणे एक गड्डी एवढी होती. आता सर्व कांद्याची पात टाकून झाली आहे. अर्धी वाटी मटकीची जी डाळ आहे ती मी भिजवून टाकली होती. हे अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर ड जर डाळ मिळत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आता सर्व पदार्थ आपले मिक्स करून झाले आहेत. मी एक वरून झाकण ठेवले आहे आणि दोन मिनिटाची याला मी एक वाफ काढून घेत आहे. दोन मिनिटानंतर आता पाथीची जी क्वांटिटी आहे ती आपल्याला कमी वाटायला लागते. आता आपल्याला सर्व पात जी आहे ती व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. अगोदर न हलवण्याचे कारण असे होते की पात पाथीने पूर्ण तवा जो आहे तो गच्च भरलेला होता म्हणून मी तेव्हा हलवले नाही. आता आपल्याला पात छान हलवून घ्यायची आहे आणि परत एकदा दोन ते तीन मिनिटाची छानपैकी वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा आपल्याला वाफ काढत काढत अशी आपल्याला ही पात मस्तपैकी खमंग अशी शिजून घ्यायची आहे. खोबऱ्याची चटणी टाकल्यामुळे पाथीला स्वाद खूप असा छान येतो आणि मटकीची डाळ वापरल्यामुळेही या पाथीच्या भाजीची टेस्ट खूप वाढली जाते.
बऱ्याचशा ठिकाणी मटकीची डाळ मिळत नाही असं मी ऐकलेलं आहे. तुम्ही मूग डाळही वापरू शकता किंवा डाळ नाही टाकली तरीही कुठलाही फरक पडत नाही. कांद्याच्या पातीला आपोआपच खूप पाणी सुटले जाते, त्यामुळे आपल्याला सतत हलवत राहावं लागतं. जेव्हा सर्व पाणी आटले आहे असे आपल्याला वाटेल तेव्हा आपण जे अंडं फेटून ठेवलं होतं ते या पाथीमध्ये घालायचं आहे. भाकरी किंवा चपाती आपल्याला शक्यतो अगोदरच बनवून ठेवायची आहे, कारण ही भाजी गरमागरम खायला खूप टेस्टी अशी लागते. जेवढी आपण ही भाजी गरमागरम खाऊ तेवढी ही भाजी खूप खमंग अशी लागते. नंतर ही भाजी टेस्टीच लागते, पण गरमागरम भाजी खायला खरंच खूप सुंदर अशी लागते. अंडं जेव्हा आपण घाल घालतो त्यानंतर ही भाजी दोन मिनिट तरी खूप छान अशी परतून घ्यावी. जशी जशी आपण ही खमंग भाजी परततो तसा तसा हिचा स्वाद जो आहे तो खूप छान आणि खूप खमंग असा येतो. ही कांद्याची पात आपण कशासोबतही खाऊ शकतो. बाजरीच्या भाकर भाकरीसोबत जर खाल्ली तर खरंच खूप अप्रतिम अशी टेस्ट याची येते. गरमागरम सर्व करा आणि गरमागरम खा. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पण खरंच खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी कांद्याची पात होते. खूप वेळही लागत नाही आणि खूप खमंग असं काहीतरी खाल्ल्याचं आपल्याला फिलिंग येतं. अगदी घाईच्या वेळेलाही आपण ही रेसिपी झटपट बनवून खाऊ शकतो. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.